सोड बेटी, सोड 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 सोड. लादी पुसू दे, मार खाशी नाही तर. सोड, चल काम करू दे मला. अरे सोड बेटा सोड. गुड बॉय ना, गुड बॉय ना, सोड. अरे बेटा तुला मार खावा नाही मग. हा सोडी राहणार का नाही? चल सोड. कट्टी तुला मी जेवायलाच नाही देसू मग. जेवण करा नाही ना तुले? जेवण करा नाही ना मग सोड सोड. चल मला काम करू दे, चल. गंदी बात बेटा. चल बाजूला, मला काम करू दे. घडी घडी येत रास निसता. पिल्लू गदडा सोड ना बेटा. गुड बॉय ना पिल्लू, गुड बॉय ना. ए बेटा गुड बॉय ना, असं नाही करतात बेटा. गुड बॉय ना पिल्लू. ए पिल्लू, पिल्लू मी तुला भांडी देसू हा मग नाटकं करा तर. सोड सोड पटकन. ना बेटा. सोड सोड सोड. काम नाही करू देत गधडा काहीच. चल मला काम करू दे, करू दे बेटा काम, नको ना मस्ती करू पिल्लू. मग तू करशी काम? करशी तू काम? करशी तू? सोड मला, चल काम करू दे, चल. गुड बॉय ना पिल्ला, गुड बॉय ना. ए बेटा असं नाही करतात बेटी. सोड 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 सोड. चल मला गच्ची काम पडेल बेटा. हे पिल्लू ना रोज असंच करतं काम, मला अजिबात काही करू देत नाही. कपडा घेऊन आता लादी पुसायची मला. कपडा घेऊन बघा कसा कपडा ओढतोय, लादी पुसू देत नाहीये. रोजचे नखरे त्याचे, रोजचे चाळे करतो निसा. तुले ना, तुले तुले लय मारसो मी. चल सोड सोड, चल पटकन सोड सोड बेटा. काय करायचं याला? धरून मारू चांगलं? मारू तुले? हा मारू? सोड सोड.
गंदी बात बेटे, गंदी बात, असं नाही करतात पिल्लू. ए पिल्ला, कट्टी तू नशीच आहे, कट्टी कट्टी. आता मस्ती करून झाली आहे, आता झोपलं आहे आरामशीर. आता माहिती ना त्याला काम सगळं झालं आहे माझं, आरामशीर झोपलं बघा. रोजचे त्याचे नखरे हा, रोजचे. बांधलं की बांधू देत नाही, बांधल्यावर ओरडतो जोरजोराने, मोकळं पाहिजे त्याला. असं कामाच्या टायमाला कपडे काय ओढणार, भाजी कापायच्या टायमाला भाजी काय घेऊन पळणार, काहीच करू देत नाही. आता आरामशीर झोपल्या, थकून गेला मला काम आवरून आवरून.